नमस्कार. बसा खाली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रतिमानं जी आहेत ती पाहिलेली आहेत. तुम्ही प्रतिमानांचे वेगवेगळे प्रकार पण तुम्ही पाहिलेले आहेत. त्याच्यामधला पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान जे आहे त्या संदर्भामधला एक दिग्दर्शन पाठ मी प्राध्यापिका डॉक्टर शैला सारंग या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन दाखवणार आहे. तर या प्रशिक्षणामध्ये या ज्या प्रतिमानामध्ये आपल्याला ज्या काही कार्यवाही करायची आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला जे काही प्रश्न विचारेल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या प्रतिमानामध्ये करायच्या आहेत. तर आपण प्रत्यक्षामध्ये दिग्दर्शन पाठाला सुरुवात करणार आहोत. या प्रशिक्षणाच्या या पुढच्या प्रशिक्षण प्रतिमानाच्या संदर्भामधलं जे काही थेरॉटिकल भाग आहे तो सगळा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. त्याच्या पायऱ्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. प्रत्येक पायरीमध्ये शिक्षकाची भूमिका काय आहे, तुम्हा विद्यार्थ्यांची भूमिका काय आहे, हे पण सगळं मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. पण आता प्रत्यक्षामध्ये आपण या ठिकाणी दिग्दर्शन पाठ घेऊया. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्या प्रश्नांची तुम्ही मला उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये काही वस्तू ह्या आपल्याला ज्वलनासाठी मदत करणाऱ्या दिसतात, काही वस्तू ह्या आपल्याला ज्वलनास मदत करणाऱ्या दिसत नाही. जसं ज्वलन होणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांची काही नावं तुम्हाला सांगता येतील?
लाकूड, कागद, पेन, वही वगैरे.
लाकूड, कागद, पेन, वही. पेनाला जाळती का?
नाही नाही, म्हणजे इथं उपस्थित.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. अजून याच्याशिवाय वेगळं कोणाला सांगता येईल? हा, कपडे, कपडे, हा अगदी बरोबर. हा सांग सांग. कापूर, बरोबर आहे. म्हणजे अशा अनेक वस्तू आहेत की ज्यांना आपण जर जाळ लावला तर त्या वस्तू पेटताना आपल्याला दिसतात. तर आता मी तुम्हाला काय प्रयोग करून दाखवणार आहे, त्या प्रयोगाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि त्याच्यावर आधारित मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्याची पण उत्तरं तुम्ही मला द्यायची. तू इकडे रे, तू ये इकडे, तू बस. मागच्या पाठात तू आला होता ना. त्या मेणबत्तीला लाव, पेटव, हे घे कडेपेटी. हे ठेव अशी. आता बघा या ठिकाणी हे काय दिसत आहे सांगा कोणी? बघा हे काय दिसत आहे तुम्हाला? हम्म
द्रोण बनवलेले आहेत कागदाचे.
द्रोण बनवलेले आहेत कागदाचे, किंवा आपण याला काय म्हणू, कागदाच्या वाट्या म्हणू. ठीक आहे. हा रंग कोणता आहे आणि हा रंग कोणता आहे एकाने सांगायचं उभं राहून. हम्म
एक पांढरा आहे आणि तो पिवळा आहे.
पिवळा आहे, अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा आणखीन काही मी वाट्या तयार केलेल्या आहेत, त्या पण आहेत, त्या वेगळ्या कागदापासून तयार केलेल्या आहेत आणि ह्या वेगळ्या कागदापासून तयार केलेल्या आहेत. ठीक आहे. आता आपण काय करूया, ही जी वाटी आहे ही याच्यावरती धर. ठेव ना, ठेव. हा बघा काय झालंय,
जळत आहे.
जळताना दिसत आहे. ठीक आहे, त्याला शांत कर. नाही नाही तसं नाही, असं इथे टाकून टाक. आता ही बघ बघितली तुम्ही जळताना. त्याच्यानंतर आता ही ठेवतोय आपण. ही पण काय होते, हा जळत आहे का? ठीक आहे. आता बघा मी काय करते, आता ही याच्यावरती मी धरते. हा, आता निरीक्षण करायचं काय होतं ते मला सांगायचं. तू ये इकडे, या पाण्याला हात लावून बघ काय झाले सांग. गरम झालं पाणी, ठीक आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये पाणी टाकूया. पकड बेटा याला.
तेल व्हायला लागले, पाणी व्हायला लागले. थांबा, याच्यात टाकूया आपण. थोडं लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. त्यातला छिद्र दिसतो. बारकाईने निरीक्षण करा, काय होते ते सांगा मला. हं. काय व्हायला लागले बघा, सांगा. तू बघ जवळ ये. काय होतंय? पाण्याची वाफ होते. कागदावरती काय क्रिया होते? कागद जळत आहे. बघा इकडे हा कागद जळताना दिसतोय. आणि जेव्हा मी या कागदामध्ये पाणी टाकलं होतं त्यावेळेला यांनी सांगितलं की पाणी गरम लागत आहे. हा बरोबर आहे. तर हा कागद आणि हा कागद याच्यामध्ये हे का पाणी गरम झालं आणि हा कागद का जळाला पाणी टाकून आणि हा कागद पाणी टाकल्यानंतर का जळाला नाही. त्याच्यानंतर हा कागद आणि हा कागद जेव्हा आपण इथे ठेवला होता, ही वाटी तयार केलेली आपण, तेव्हा ही या वाटीने लगेचच पेट घेतला आणि या वाटीने पेट घेण्यासाठी वेळ लावला. तर हे असं का घडलं हे आपल्याला शोधून काढायचं आहे. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यांनी पाठाचं शीर्षक वहीमध्ये लिहा तुमच्या. काय शोधायचंय आपल्याला? शांत कर हिला. आता काय करायचंय, ह्या प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधून काढायची आहेत. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्न असे विचारायचे आहेत की ज्याचं उत्तर मी तुम्हाला केवळ हो किंवा नाही स्वरूपातच देईन, कारण सांगणार नाही, स्पष्टीकरण देणार नाही. तुमच्यापैकी कोणताही विद्यार्थी मला एकापेक्षा जास्त प्रश्न विचारू शकतो. असं कुठलंही तुम्हाला बंधन नाही की मी किती प्रश्न विचारू वगैरे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही आपसापसामध्ये चर्चा पण करू शकता, एकमेकांना तुम्ही विचारू पण शकता, काही विधानं सुद्धा तुम्ही मांडू शकता. आता समजा उदाहरणादाखल हिने काही उदा विधान मांडलं असेल, या विद्यार्थिनीने काही विधान मांडलं असेल, तर हिचं विधान जे आहे ते सत्य आहे की नाही हे तुम्ही पडताळून पाहू शकता. आलं लक्षामध्ये? किंवा तुमच्या मनामध्ये काही शंका आली की मॅडमनी प्रयोग केला आणि त्याच्यामुळे ते तसं घडलं, मी प्रयोग करून पाहतो, असं घडू शकत नाही, असं जर तुम्हाला काही मनामध्ये शंका आली किंवा तुम्ही काही विधान तयार केलं ते पडताळून पाहायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्ष इथे येऊन या ठिकाणी प्रयोग करून सुद्धा पाहू शकता. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीनं तुम्ही मला प्रश्न विचारायचेत आता आणि मी त्याची उत्तरं तुम्हाला देणार आहे. तर मला प्रश्न असे विचारा की हो किंवा नाही त्याचं उत्तर असेल. चला एकाने एका एकाने विचारायचं मला. हां,
पांढऱ्या वाटीचं कागद डबल फोल्ड होतं का?
कोणत्या पांढऱ्या वाटीचं विचारायचं तुला?
ते जळाले.
लवकर जळालेल्याचा का?
हां.
नाही. विचारा.
पहिल्यांदा वाटी जाळली, त्याच्यामध्ये पाणी कमी टाकलं होतं.
नाही. आधी या दोघांच्या संदर्भात प्रश्न विचारा, म्हणजे पाणी न टाकता जे घडलंय ना त्याच्याबद्दल, म्हणजे हा जो पहिला जो आपला प्रश्न आहे ना याच्याबद्दल विचारा लवकर लवकर प्रश्न.
जो कागद वापरला त्याची जाडी सारखीच होती का?
नाही.
पांढरी वाटी टोकदार होती म्हणून लवकर जळाली का?
नाही.
पाणी टाकल्यावर कागद उशिरा.
पाणी टाकल्यावरचा प्रश्न नाही आपल्याला, सध्या कोरड्याच याच्याबद्दलचा प्रश्न विचारायचा.
दोन त्यांचं अंतर जास्त नसेल. उंची.
हा,
पांढऱ्या कागदाची जाडी जास्त होती त्याच्यामुळे ते जळायला उशीर झाला का? जळलं नाही का?
पांढऱ्या कागदाची जाळ तू स्पष्टीकरण देत आहेस, तू मला प्रश्न विचारायचा.
नाही, त्याच्यामुळे जळली नाही का असं
प्रश्न संदिग्ध आहे थोडासा, व्यवस्थित करून कोण विचारते? हा,
पेज सारखे होते का ते?
प्रश्न संदिग्ध आहे, अजून कोण विचारते?
उंची उंची.
हम्म?
कागद ते जळलं ते त्याच्या जाडीवर डिपेंड होतं का?
तू थोडंसं उपपत्तीच्या दिशेने चाललेली आहेस. अजून थोडेसे प्रश्न मला विचारा, हो किंवा नाहीचे. हा,
अ, उंची अ, छोट्या ती पतल्या कागदाची वाटी होती ना, तिची उंची अ, खाली जास्त होती, म्हणजे जाळाच्या जवळ.
प्रश्न नाही झाला हा.
दोन्ही कागद जेव्हा त्या कॅन्डलवर ठेवले ते दोन्ही सारख्या अंतरावर ठेवले होते का?
हां, उंची.
हो.
जळले.
हम्म.
अ, ते वाटीच्या आकारामुळे तो ती वाटी लवकर जळाली का? त्या दोन वाटीतले आकार अ, वेगळा आहे त्यामुळे ती वाटी जळाली लवकर का?
वेगवेगळा
नाही, प्रश्न व्यवस्थित विचार, प्रयत्न चांगला आहे. हा,
चौरस आकार आहे ना.
जी मोठी वाटी होती ती चित्रकलेचा पेपर वापरला होता आणि जी होती ती वहीचा वापरला होता म्हणून लवकर जळाली का?
हा हा.
एक एकच प्रश्न विचार.
म्हणजे जी चौ अलीकडची जी मोठी वाटी आहे त्याच्यासाठी कोणता पेपर वापरला होता?
हा हा
कोणता वापरला होता?
आकार.
चित्रकलेचा वापरला होता का?
हो.
आणि ते कागदी जे दुसरा होता ते कशाचा वापरला होता?
हा,
हा.
वापरला होता कशाचा विचारू नका, हो किंवा नाही. हा,
दोन्ही कागदात फरक होता का?
हो.
हो.
हा,
एक छोटी वस्तू आणि एक मोठी वस्तू का घेतली होती?
का नाही, हो किंवा नाही?
मोठी वस्तू घेतली होती.
आता इथे हे दोन्ही पण मोठ्याच वस्तू आहेत, ह्या पण आपल्याला वापरता येतील या ठिकाणी, याचा पण आपल्याला उपयोग या ठिकाणी करता येईल. हा, सांगा अजून, अजून विचारा प्रश्न. हा,
दोन्हीला ते मेणबत्तीने दिलेला प्रकाश सारखाच होता का?
हो, सारखाच होता. हा, विचार.
जी वाटी उशिरा जळाली तिचा कागद जाड होता का?
हो. आता बर, आता याच्यावरनं आपल्याला उपपत्ती मांडायची आहे. काय उपपत्ती मांडणार याच्यावरनं? हा, सांगा.
जाड कागद जळण्यासाठी वेळ लागतो, पतला कागद लवकर जळतो.
हा, जाड कागद जळण्यासाठी वेळ लागतो आणि पातळ कागद जळण्यासाठी वेळ कमी लागतो.
कमी लागतो.
याचा अर्थ विज्ञानामध्ये उष्णतेशी येतो. म्हणजे उष्णता हे कागदाच्या संदर्भामध्ये कसं आहे, कोण सांगेल? हम्म,
ज्वलनशील कागद.
कागद ज्वलनशील आहे. अजून
पदार्थाच्या घनतेवर त्याचा ज्वलन बिंदू अवलंबून असतो.
आणखीन कोण सांगेल? हम्म, प्रयत्न करा, येते तुम्हाला. हम्म, सांगा.
कागदाच्या जाडीवर अं, मुळे.
कागदाच्या जाडीवर सांगितलं आपलं झालं ते क्लिअर मुद्दा की ज्याचा कागद जाड आहे तो लवकर जळत नाही, ज्याचा कागद जो कागद पातळ आहे तो लवकर जळतो. बरोबर आहे ते सांगितलेलं. त्याच्यानंतर दुसरं आपण बघितलेलं होतं की याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ते पाणी गरम झालं होतं, पण हा कागद मात्र काय व्हायला लागला होता, जळायला लागला होता. मग याचं काय कारण असू शकेल सांगा. हम्म, याच्यातलं पाणी जे आहे कुणाला करून बघायचं असेल तर करून बघा. या इथे या एक जण या, तुम्ही या, प्रयोग करून बघा, करून बघा, पडताळा घ्या.
पाणी ज्वलनशील नाही.
या इथे, हे घ्या, हे घ्या कागद, त्याच्यामध्ये पाणी टाका, थोडंसं पेटवा मेणबत्ती. प्रयोग करून पण बघू शकता तुम्ही. आणखीन कोणी या इथे, कोणाला या मदत करू लागा तिला. या तुम्ही या, करा. आता एक कप हा कागद घे, याच्यामध्ये पाणी टाका थोडंसं.
जास्त दाब लागतंय ना थोडं. हां, बघा आता हे याच्यावर ठेवते. कोणाला पातळ कागदाचं असं मोठं करता येत असेल तर करा एक आणि वाटी तयार करा. करा ना, करा पटकन करा. पातळ कागद घ्या एक. हा करा, त्याची वाटी करा. काय झालं बघ आता, कागद गळतोय ना. हा, आता पातळ कागद करून बघा, तो करून बघा काय होतंय. त्याच आकाराची कर वाटलं असं, म्हणजे तुमच्या मनामध्ये जी शंका आहे त्या शंकेचं निरसन होईल. म्हणजे आकार सारखाच आपण घेतोय. निरीक्षण करा, सगळ्यांनी निरीक्षण करायचे. पाणी टाकून मग ठेव त्याच्यावर. पाणी काय झालं? गरम. आता बघा, हा कागद तुम्ही ठेवला होता पाणी टाकून, तो काय झाला? जळाला. आणि तो कागद ठेवला त्याच्यातलं पाणी काय झालं? गरम झालं. आता हे का घडलं याच्यावरती मला प्रश्न विचारा. हम्म, बसा तुम्ही, विचारा. हम्म, विचारा ना.
कागदामधून उष्णतेचे वहन झालं का?
कागदामधून उष्णतेचं नाही.
वहन झालं.
हा,
अ, तो जो पातळ कागद होता अ, तो अ, पातळ होता, यामुळे ते पाण्याला उष्णता जास्त मिळाली आणि हे घट्ट कागद होते यामुळे उष्णता अ, मिळाली नाही आणि कागदाला उष्णता मिळाली, यामुळे तो कागद जळाला.
असं नको सांगायला मला, मला प्रश्न विचारा, हो किंवा नाहीचे प्रश्न विचारा.
कागदाने पाणी ऑब्झर्व केलं होतं.
नाही नाही. हम्म?
दोन्ही वाट्यांमध्ये पाणी सारखं होतं का?
हो. हम्म? आणखी विचारा.
दोन्ही कागदांना दिलेली उष्णता समान होती का?
हो.
पाण्याच्या घनतेमुळे कागदाला जास्त जळण्यासाठी जास्त हे झालं.
प्रश्न संदिग्ध आहे, हो किंवा नाही स्वरूपात प्रश्न विचारा, मग उपपत्ती मांडा. तुम्हाला उपपत्ती मांडण्यासाठी तुमच्याकडे जे काही पुस्तकं आहेत ते पुस्तकं तुम्ही पाहू शकता. ज्यांच्याकडे गॅझेट आहे त्यांनी गॅझेटसुद्धा यूज करू शकता आणि त्याचा आधार घेऊन तुम्ही मला उपपत्ती सांगू शकता. विचारा, आणखीन कोणाला काही प्रश्न विचारायचा तर सांग.
ते जाड कागदामध्ये आणि पातळ कागदामधलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये उष्णता बरोबर मिळाली होती का पाण्याला?
हो. हां, आणखीन?
टाकलेल्या पाण्याचं प्रमाण सारखं होतं का?
हो.
हं?
कागद ओला झालता का पाण्याने?
नाही.
दोन्ही वाट्यातील पाणी गरम झालं होतं का?
नाही. हं?
दोन्ही वाट्याचा पृष्ठभाग सपाट होता का?
हो. उपपत्ती मांडा, कोणाला उपपत्ती मांडायची असेल तर.
दोन्ही वाट्यांना वेळ तेवढाच दिला होता का?
हो. हं. आता तुम्ही सांगितलं होतं की कागद जे आहे पहिल्या ह्याच्यामध्ये जे होतं त्याच्यामध्ये हे जळालं, म्हणजे उष्णतेचं दुर्वाहक आहे. कागद काय आहे? उष्णतेचं दुर्वाहक आहे. याच्यातून उष्णता वाहून जात नाही, उष्णतेचं वहन होत नाही. याच्यामध्ये उष्णतेचं वहन झालेलं दिसलं का आपल्याला? नाही, कारण कागद जळाला. वहन होते तेव्हा ती वस्तू जळते का? जळत नाही. मग याच्यामध्ये काय झालं, कागद एकदम लवकर जळाला, याच्यामध्ये फक्त लवकर जळाला नाही पण जळाला, याला वेळ लागला जळायला, याच्यावरती आपल्याला दिसते ना जळालेलं, हो की नाही? तसंच आता याच्या संदर्भामध्ये विचार करा ना तुम्ही. आता ह्याचा आधार घेऊन तुम्ही पुढच्या प्रयोगाच्या संदर्भात सांगा.
पाणी हे उष्णतेचे सुवाहक आहे.
सुवाहक आहे, बरं. अजून आणखीन कोण सांगते? बघा, पाणी हे उष्णतेचे वहन करते असं त्याचं म्हणणं आहे. सांगा, विधान मांडा ना.
तापमान वाढल्यावर उष्णता वाढते.
तापमान वाढल्यावर उष्णता वाढते, बर. आणखीन कोण सांगतं? हं. तापमान वाढल्यामुळे उष्णता वाढते असं म्हणणं आहे हिचं. हं.
टेम्परेचर वाढल्यावर पाण्याचे बाष्पीभवन होते.
बरोबर आहे. हा, आणखीन?
कोणत्याही वस्तूला जर उष्णता दिली तर ती उष्णता समान असल्यावर त्या वस्तूवर अवलंबून असतं की ती वस्तू उष्णतेचे सुवाहक आहे की दुर्वाहक आहे, त्यानुसार ती वस्तू पेट लवकर घेते किंवा नाही घेत.
मग आता इथे काय घडलं?
इथे दोन्ही वस्तूला समान उष्णता दिली गेली, पण कागद हा उष्णतेचा सुवाहक नाही, त्यामुळे त्यातून त्याने पेट घेतला तर व जे पाणी जे आहे ते उष्णतेचे सुवाहक आहे.
हे बघा, एक कागद पातळ होता, त्यामध्ये पाणी गरम झालं, तो कागदाने पेट घेतला नाही, तुमच्या समोरच प्रयोग झाला. त्याच्यानंतर हा जो कागद आहे याच्यामध्ये पाणी टाकलं, पण ह्या कागदाने पेट घेतला. आता हा कागद पातळ आहे, हा कागद जाड आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय झालं लक्षामध्ये घ्या, पातळ कागद जेव्हा आपण इथे ठेवतो, पातळ कागद जेव्हा आपण याच्यावरती ठेवतो आणि इथे जे पाणी असतं त्यावेळेला खालून जेव्हा उष्णता दिलेली असते तेव्हा ती उष्णता त्या पातळ कागदाच्या ऐवजी पाण्याला उष्णता मिळते. पाणी पटकन काय होतं त्या ठिकाणी, त्या पाणी त्या ठिकाणी उष्णता, पाण्याला उष्णता मिळते आणि पाण्याला उष्णता मिळाल्यामुळे कागद तो जळत नाही. परंतु इथे याचे पृष्ठ जे आहे ते कसं आहे, जाड आहे, ते याच्यावरती आपण ठेवलं, उष्णता दिली, पाण्यापर्यंत उष्णता पोहोचायला वेळ लागते आणि म्हणून काय होतं, कागद हे ज्वलनासाठी काय आहे, सुवाहक नाहीये, म्हणून कागद आधी पेट घेतो. आलं का लक्षामध्ये? कागदाचा हे खालचा जो भाग आहे तो जाड आहे, त्याला उष्णता मिळते, पाण्याला उष्णता मिळत नाही. पाण्याला उष्णता पोहोचेपर्यंत कागद पेट घेतो. आणि इथे काय होतं, इथे पाण्याला उष्णता मिळते, जोपर्यंत याच्यामध्ये पाणी आहे तोपर्यंत कागद इथं पेट घेणार नाही. आलं का लक्षामध्ये? पाणी आणि कागद याच्यामध्ये जे उष्णता पोहोचायला पाहिजे ती उष्णता याच्यामध्ये काय होते, उशिराने पोहोचते आणि याच्यामध्ये काय होतं, लवकर उष्णता या ठिकाणी जाते, म्हणजे हे कागद जळून जातं. आणि इथे काय होतं, कागद जळत नाही, पाण्याला उष्णता मिळते, म्हणून याच्यातलं पाणी गरम होतं आणि इथे कागद जळतं. आलं का लक्षामध्ये? समजून घ्या नीट. उष्णता जी आहे ती इथं कशाला मिळते, आधी कागदाला मिळते, कागद जाड असल्यामुळं, कारण पाण्यापर्यंत उष्णता पोहोचत नाही. का पोहोचत नाही? कारण कागद हा उष्णतेचं वहन करत नाही, लक्षामध्ये घ्या. जाड असल्यामुळं आधी हे पेटून घेतं. आणि इथे जे पातळ कागद आहे, पातळ कागदामधून काय होतं, जरी उष्णतेचं वहन करत नसला कागद तरी पाणी लगेच पाण्याला उष्णता मिळते, म्हणून पाणी हे गरम होतं आणि पातळ कागद हा पेट घेत नाही. कळालं का सगळ्यांना? समजलं का मी काय म्हटलं ते? हा, तर कागद हे उष्णतेचं दुर्वाहक आहे, उष्णतेचं वहन करणारं नाहीये. पाणी सुद्धा काय आहे, दुर्वाहकच आहे, लक्षात घ्या. पाणी तापून तापून काय होतं, त्याचं बाष्पीभवन होतं, त्याच्यातून उष्णता वाहते का? नाही वाहत. हे समजून घ्या लक्षामध्ये. हे जे आपली उपपत्ती आहे, तर याच्यामध्ये यांनी हे जे मांडलेलं आहे हे विधान कसं आहे आपलं? चुकीचं विधान आहे आणि हे दोन उदाहरण विधानं जी आहेत ती आपली बरोबर आहेत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल की जरी आपल्याला या ठिकाणी वाट्या एकसारख्या जरी दिसत असल्या तरी त्याच्यामध्ये आपल्याला प्रयोग केल्यानंतर वेगवेगळे निष्कर्ष या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. तर मला सांगा आता याच्यातला तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारले, कोणता प्रश्न हा आपल्या उपपत्तीला समर्पक असा होता? तुम्ही विचारलेल्यापैकी कोणता प्रश्न तुम्हाला वाटला की तो समर्पक आहे, योग्य प्रश्न विचारला गेला आहे? हम्म सांगा.
कागदाची जाडी तो प्रकार.
करेक्ट आहे. आणि कोणता प्रश्न चुकीचा विचारला गेला, हो किंवा नाहीचा नव्हता? हम्म सांगा, सांगा लवकर. खूप प्रश्न विचारले ना तुम्ही मला. तू विचारली ना प्रश्न, कोणता विचारला होता?
एक्सप्लेन केलं.
हा, उभं राहा. एक्सप्लेन केलं होतं. आपल्याला एक्सप्लेन करायचं होतं का? नाही करायचं होतं. आणखीन कुठला प्रश्न असा होता सांगा. आणखीन कोणी विचारला होता? पाण्याच्या संदर्भामधला कोणता प्रश्न योग्य होता? हम्म योग्य प्रश्न कोणता होता?
दोन्ही वाट्यांमध्ये सारख्या प्रमाणात पाणी टाकलेलं होतं का?
अगदी बरोबर आहे, हा होता. आणखीन कोणता होता?
दोन्ही वाट्यांना समान उष्णता दिली.
बरोबर आहे, तो पण होता योग्य प्रश्न. आणखीन उपपत्ती कोणती निर्माण झाली होती? उष्णतेचं वहन जाड कागदामधून होत नाही, परंतु पातळ कागदामधून उष्णतेचं वहन होते. त्या ठिकाणी उष्णता मिळते पाण्याला, आणि पाण्याला उष्णता मिळाल्यामुळे पातळ कागद हा जळत नाही, तर जाड कागद हा जळतो. तर अशा पद्धतीनं आज आपण पृच्छा प्रशिक्षण प्रतिमानाचा या ठिकाणी पाठ अभ्यासलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी मला या ठिकाणी बऱ्यापैकी प्रश्न विचारलेले आहेत. आता तुमच्या लक्षात आलेला असेल की पृच्छा प्रशिक्षण प्रतिमानानुसार पाठ कसा घ्यायचा. याच्या पुढे तुम्ही आणखीन चांगल्या पद्धतीनं सहभागी होताल. या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद. कळालं?